नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी एक जुगाड घेऊन आलो मित्रांनो. जुगाड असा की आपली शेतातली मोटर आपण आपल्या शेतातच आपण स्वतः न मेकॅनिक नेता स्वतः चेक करू शकतो. तर कसं मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, आपलं त्यासाठी लागणार एक 100चा लाईट, जो की 100 वॅटचा लाईट इथं बघू शकता. लोकल मार्केटमध्ये आपल्याला इझिली मिळून जाईल. याच्यासाठी आपल्याला हाच लाईट यूज करणं, एक होल्डर यूज करणं आहे. मित्रांनो, आता इथं बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे इथं लाईट ग्लो होतोय. ठीक आहे, आता हा लाईट का बरं ग्लो होतोय मित्रांनो, इथं आपण खालची अर्थिंग दिलेली, म्हणजे जमिनीची अर्थिंग दिलेली. ठीक आहे, आता आपण काय करणार मित्रांनो, इथं बघू शकता तिन्ही सप्लाय इथं ओके. ठीक आहे, तरी आपली मोटर स्टार्ट होत नाही, फ्यूज इथं कट होतोय. म्हणजे तुमचा जर कट होत असेल तर याच्यासाठी आपला हा पर्याय करणे. मित्रांनो, आता काय करणार मी, इथं ही जी अर्थिंग ही काढून घेणार. ठीक आहे, ही अर्थिंग काढून घेणार, हे दोन्ही वायर इथं वर घेऊन टाकणार. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला काय करायचं आहे, आपले जे मोटरचे कनेक्शन असतात, आपले जे आपण खालचे जे मोटरला आपण कनेक्शन दिलेले मित्रांनो, हे तिन्ही पण आपल्याला एकत्रित करून घ्यायचं. ठीक आहे, इथं मी एकत्र करतोय. तिन्ही एकत्र केल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, डबल जी आपण खाली जमिनीत अर्थिंग दिली होती त्याचा एक वायर आपल्याला काय करायचं मित्रांनो, आपल्या ह्याच तिन्ही पॉईंटला इथं लावून द्यायचं आहे. म्हणजे आता हे इथं लावण्याचं कारण काय झालं मित्रांनो, की आपण जमिनीची अर्थिंग दिली तेव्हा आपला लाईट ग्लो झाला होता. ठीक आहे, तर आपल्याला त्याच प्रकारे आपला मोटर जर जळेल असली तर मोटर जळण्याचं कारण काय राहणार मित्रांनो, तर ते आपल्या मोटरचे इन्सुलेटर राहतात, ते कट होता मोटर जळल्यानंतर. तर मित्रांनो त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला पाण्याची अर्थिंग मिळते, मोटरची अर्थिंग मिळते, त्याच्यामुळे आपला हा जो लाईट आहे साखळीवाला तो ग्लो होतो. त्याच्यामुळं आपल्याला समजतं की आपली मोटर जळाली की नाही. मित्रांनो, आता इथं लाईट ग्लो झाला तर आपली मोटर जळेल राहणार आणि लाईट ग्लो नाही झाला तर मित्रांनो आपली मोटर इथं जळलेली नाही आहे. ठीक आहे, इथं बघू शकताय, इथं फक्त आवाज येतोय मित्रांनो, चुरचूर असा आवाज येतोय, पण इथं आपला लाईट ग्लो होत नाही. ठीक आहे, लाईट ग्लो होत नाही याचा कारण मित्रांनो इथं ही मोटर जळलेली नाहीये. जर लाईट ग्लो झाला असता तर इथं आपली मोटर जळलेली असती. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या ह्या इंस्टाग्रामला फॉलो नक्की करा.